छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पैठण तालुक्यातील बालानगर येथे औरंगाबाद जिल्हा परिषद आरोग्य खात्याअंतर्गत बालानगर प्राथमिक आरोग्य केंद्र असून या आरोग्य केंद्राच्या डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या गावांच्या उपचारासाठी दैनंदिन संबंध, त्याचप्रमाणे उपकेंद्रासह डोंगराच्या कुशीत वसलेल्या ग्रामीण भागातील पंचवीस तीस गावांतील डोंगराच्या कुशीत पायथ्याशी वास्तव असणाऱ्या रुग्णांना प्रथम उपचार केले जातात. बालानगर प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत मौजे कासारपाडळी हे दोन लाख पन्नास हजार तीनशे लोकसंख्या असलेले गाव येथील महिला रुग्ण सविता सुधाकर गोरडे ही महिला मागील सहा महिन्यांपूर्वी स्वयंपाक करत असताना अचानक चक्कर येऊन चुलीवर पडली. उजवा हात गंभीर भाजला होता. पुढील उपचारासाठी तिला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय घाटी औरंगाबाद येथे नेण्यात आलं. त्याचप्रमाणे उजव्या हाताचे एक बोट कायमचं कापून टाकल्यामुळे वैद्यकीय अधिकारी यांनी ड्रेसिंग पट्टी दररोज करावी लागेल असं सांगितलं होतं. मात्र त्यांनी व त्यांच्या पती मागील बुधवार गुरुवार बालानगर येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे पट्टी ड्रेसिंग करण्यासाठी गेले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सदफ हैदरी यांनी हाताच्या पट्टीला ड्रेसिंग करण्यास नकार दिला. दुसऱ्या वेळेस इथे येण्याची गरज नाही, खाजगी किंवा दुसऱ्या घाटी दवाखान्यात आपण उपचार करा असं त्यांना ठणकावून सांगितलं आणि त्यांना अपमानित केलं गेलं. याबाबत अधिक माहिती अशी की बालानगर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तीन वैद्यकीय अधिकारी असून प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये रात्री कोणी हजर नसतात. महिला प्रसूती बाळंतपणासाठी नर्स हजर नसते. अशा अनेक अडचणींना ग्रामीण भागातील नागरिकांना सामोरं जावं लागतंय असं गावकऱ्यांच्या वतीने आणि रामनाथ गोरडेंसह जखमी अवस्थेत असलेली महिला सविता गोरडे यांनी आमच्या न्यूज G nine Maharashtra चॅनलच्या पत्रकार सत्तार शेख यांच्याकडे भावना व्यक्त केल्या.
माझं नाव स सविता सुदाम गोरडे. मी संभाजीनगरला गेलते. चक्कर येऊन माझा हात चुलीवर पडा आणि मी चक्कर येऊन चुलीवर हात पडा आणि हात जळाला तो पूर्ण. आणि त्याच्यामुळं मी बालनगरला गेले. ते म्हणाले तुझ्या हाताचा इलाज इथं होऊ शकत नाही, म्हणून त्यांनी मला काढून दिले. मी बालनगर औरंगाबादच्या संभाजीनगर घाटीत गेले. तिथं माझ्या हाताचा इलाज केला आणि त्यांनी एक बोटाचं ऑपरेशन केलं. नंतर ते म्हणाले तुझ्या जवळच्या घाटीत तू पट्टी दहा दिवस सारखी पट्टी कर. मी तिथे गेले तर ते म्हणे तुझ्या बोटाची पट्टी इथं होऊ शकत नाही, तू बिडकीनला किंवा दुसऱ्या घाटीत कुठे पण जा, इथं तुझ्या हाताची पट्टी होऊ शकत नाही. मग माझ्या पतीने विचारले ह्या घाटीत साधी पट्टी होऊ शकत नाही का? तर त्या खडसावून बोलल्या का नाही होऊ शकत, तुम्ही इथून निघून जा, आणि आम्हाला तिथून काढून दिले.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्तार शेख, छत्रपती संभाजीनगर, पैठण.